शेगाव येथील संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे आज जालना शहरात आगमन झाले. पंढरपूरहून सध्या ही दिंडी शेगावकडे मार्गस्थ झाली आहे. या दिंडीचे शहरात आगमन होताच मुस्लिम समाजाच्या वतीने दिंडीत सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याला गुलाबाचे फूल देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे गेल्या चौदा वर्षांपासून मुस्लिम समाजाकडून या दिंडीचे जल्लोषात स्वागत केले आहे.
की गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्याकडून या श्री संत गजानन महाराज पालखीचे स्वागत होते.
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही दोन हजार अकरा पासून करत आहोत. दोन हजार अकरा साली अ, गजानन महाराजच्या पालखीचं जे ऍक्सिडेंट झालं, तेव्हा सगळं पुरा जालना शहर भाऊक झालता. त्या भाऊक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की हे या वारकऱ्यांचं आणि या ते पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर दोन हजार अकरा पासून जी परंपरा आहे, आता दोन हजार पंचवीस लोक एक कोविडचा एक वर्ष सोडून सोडला समजा, तर तिथं तेरा ते चौदा वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी अ, शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचं जे तिथं जिथे स्टॉप राहतो ना, तिथं त्यांचं शा टोपी आणि शाल देऊन टाकतो.
नाव?
माझं नाव शेख इब्राहिम शेख रसूल.